मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्याच्या आध्यात्मिक आणि ऐतिहासिक क्षेत्रामध्ये वैभवामध्ये ज्यांनी भर घातलेले आहे ते म्हणजे मुचंडी येथील दरेश्वराचं मंदिर. अत्यंत देखणं दरी आणि डोंगरामध्ये वसलेलं एक सुंदर असा गड किल्ला असावा असं सजलेलं भव्यदिव्य मंदिर ही या दरेश्वराच्या मंदिराची खास अशी ओळख आहे.
यंदाच्या वर्षी दिनांक 13 एप्रिल ते 19 एप्रिल या दरम्यान दरीदेवाची यात्रा भरत आहे आणि यात्रेमध्ये जवळजवळ आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेचा मुख्य दिवस हा 18 एप्रिल रोजीचा आहे. या दिवशी दुपारी देवाचा सबीना अर्थात पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते आणि या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि 19 एप्रिलला या यात्रेची सांगता होणार आहे.
लाखो भाविक महाराष्ट्रातनं, कर्नाटकातनं, आंध्र प्रदेशातनं येतात. जसं आपण महाराष्ट्रामध्ये दरेश्वर असं या देवाला म्हणतो, तसंच आपण मुचंडी दरेश्वर म्हणतो, तर कर्नाटकातले लोक कन्नमडी दऱ्याप्पा असं या देवाला म्हणतात. या मंदिराच्या पायऱ्या आणि जक्कवादेवी याचं मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे, तर देवाचं जे मुख्य मंदिर जे आहे ते कर्नाटकात कन्नमडी गावामध्ये आहे. जिथं ओढा आहे या ठिकाणी दोन राज्यांची सीमा ज्या ठिकाणी विभागली गेलेली आहे अशा ठिकाणी हे मंदिर आहे. दोन्ही राज्यातले भाविक या ठिकाणी येतात आणि यात्रा अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. तर 13 तारखेला पहाटे सबीना पालखी अशी मिरवणूक निघते. घुळी जे आहेत देवाचे मानकरी असतात, यावेळी घुळी या ठिकाणी येतात आणि आसूड आपले ओढून देवाला वेगळ्या पद्धतीची एक आराधना साजरी केली जाते. आरती आणि महाप्रसाद असं आयोजित केलं असतं. अनेक खेळणे पाळणे मेवा मिठाईचे स्टॉल या ठिकाणी लागलेले असतात. संपूर्ण या परिसराला एक मोठं यात्रेचं स्वरूप आलेलं असतं. लाखो भाविक अक्षरशः येथे येत असतात आणि अत्यंत उत्साहाने दरीदेवाची यात्रा या ठिकाणी साजरी केली जाते.